देवलापार परिसर पुन्हा एकदा वाघाच्या हल्ल्यामुळे हादरलं. शेतात काम करत असलेल्या पस्तीस वर्षीय महिलेचा वाघाच्या झटपटीत दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. Ramtek तालुक्यातील देवलापार जवळील सावरा गाव परिसरात ही दुर्दैवी घटना घडली. मुक्ता जोगळ्या मरसकोल्हे वयवर्ष पस्तीस या नेहमीप्रमाणे दुपारच्या सुमारास शेतात काम करीत होत्या. त्याचवेळी दबा धरून बसलेल्या वाघाने अचानक त्यांच्यावर झडप घातली. हल्ला इतका भीषण होता की त्यांच्या जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने शेताकडे धाव घेतली, मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. मागील काही दिवसांपासून या परिसरात वाघाच्या हालचाली वाढल्या असल्याची चर्चा सुरू होती. त्यामुळे शेतकरी आणि नागरिकांमध्ये आधीच भीतीचं वातावरण होतं. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी व देवलापार पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेहाचा पंचनामा करून तो पुढील तपासणीसाठी देवलापार येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात हलविण्यात आला. दरम्यान संबंधित वाघाच्या शोधासाठी विशेष पथक तयार करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी जोर धरली आहे.
शिवाय गावातल्या लोकांना वन अधिकारी तुम्ही जाण- तुम्हाला सांगितलं की इथं आठ दिवसापासून
कोणता फोटो पाहिल्याशिवाय
दिवसापासून आतंक आहे.
सरपंच साहेब आलते, गावातले लोक आले, बकरी खाल्ली तेव्हाही सांगितले,
माझा फोन आला ना, मी आलो ना रेंज ऑफिसला, नाही चक्रा मारला असेल मला म्हणा तुम्ही. कुठे गेली तुमची टीम? सर्व टीम उपस्थित आहे तिथं.
रोजचे फोन रोजचे
मी
त्याच्यानंतर सुद्धा इथे सांगितले का
फोन करत
स्वतः रात्रीला
वाघ फिरून
आहे तुम्हाला
स्वतः आठ
राहिला.
लोकांना.
तुम्ही एखाद वेळेस तरी तिथं काय घेतले का ते काही?
वाजेपर्यंत जंगलात होतो साहेब मी. होते ना ते हो ते मी स्वतः तुमच्या बरोबर, तुमची टीम बरोबर आठ आठ वाजेपर्यंत फिरला रात्री. मग तुमच्या
मग तो वाघ इथंच कसा
ते नुसतं
तुम्हाला फोन आला तुमच्या
काय फिरून राहिला?
काय
फोनच्या
तो वाघ इथंच का फिरून राहिला मग?
फटाके फोडायचं ना घराकडे निघून जायचं ना झोपे काढायचं.
कोणाला सांगायचं ते
हा,
हा.
तुमच्या तुमच्या ऍक्शनच्या वाट पाहतात ते.
एवढा सांगितल्यावर बी तुम्ही का बाई माराची वाट पाहत होते का?
तुम्ही काय ऍक्शन देत होते? करतील कसे मग?
नाही, मग बाई वाटाची बाई माराची वाट पाहत होते का?
हो, माझा फोन आला ना, मी केलो ना तुम्हाला फोन फोन केलतो ना मी तुम्हाला.
ठीक आहे. आणि असे घटना महिन्यातून पंधरा दिवसातून होतच आहे, होऊनच राहिले आहे.
आठ दिवसातून आता होतोच आहे, झालाच आहे, दोन झाला.
ठीक आहे, तुम्ही पंचवीस लाख रुपये देऊन द्याल, पण त्याचा जीव वापस येणार नाही. दुसरी घटना आणखी होईल.